जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील अनंतपूर येथून ही बातमी येत आहे. चामोर्शी तालुक्यातील अनंतपूर येथील वसंतराव नाईक आश्रमशाळेत सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास आरोग्य विभागाचे फिरते रुग्णालय त्या ठिकाणी दाखल झाले. रुग्णवाहिकेतील आरोग्य पथकातील कर्मचाऱ्यांनी 130 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5 गोळ्या वाटल्या आणि रोज एक गोळी खाण्यास सांगितले असून मंगळवारी विद्यार्थ्यांनी सकाळी 10 वाजताच्या सुमारास जेवणानंतर पहिली गोळी खाताच जवळपास 70 विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक बिघडले. त्यांना उलट्या, मळमळ आणि ताप आल्यानंतर लगेच शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांना ही गोष्ट लक्षात आणून दिली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सामान्य रुग्णालयात दाखल केले. काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याने जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे पाठवण्यात आले. महत्त्वाची बाब म्हणजे जवळपास 60 विद्यार्थ्यांनी मुद्दाम ती औषधी खाल्ली नाही. त्या विद्यार्थ्यांना काहीच झाले नव्हते. अगोदर वाटले की जेवणात काही विषबाधा असेल असा सुद्धा संशय व्यक्त करण्यात आला, परंतु सर्व जेवण केलेल्या विद्यार्थ्यांपैकी फक्त गोळ्या खाल्ल्यानेच विद्यार्थ्यांनाची तब्येत अचानक बिघडू लागली आहे. उर्वरित 60 विद्यार्थ्यांना आपल्या जवळ घेतलेल्या गोळ्या ह्या फेकून दिल्या आहेत असं लक्षात येत आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजता घटना घडली होती, परंतु या घटनेची प्राप्त माहिती मिळू शकली नाही. याविषयी शिक्षण अधिकारी, आरोग्य विभाग, आदिवासी विकास विभाग यांनी कमालीची गुप्तता पाळली. सामान्य रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात तापामुळे भरती असलेले विद्यार्थ्यांचे युवा सेनेचे अध्यक्ष पवन गेडाम यांनी जेव्हा भरती झालेल्या विद्यार्थ्यांची चौकशी केली, त्यांनी ताबडतोब समाज कल्याण अधिकारी डॉक्टर सचिन मडावी यांना कॉलवर ही सूचना दिली. त्यानंतर समाज कल्याण अधिकारी सामान्य रुग्णालय येथे दाखल झाले आणि संबंधित विद्यार्थ्यांची विचारपूस केली. नेमके कोणते गोळ्या विद्यार्थ्यांना दिल्या आहे याविषयी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी चौकशी करीत असून संपूर्ण अहवाल सादर केले जाईल असे आश्वासन गडचिरोली येथील समाज कल्याण अधिकारी डॉक्टर सचिन मडावी यांनी दिले आहे. संबंधित विद्यार्थ्यावर तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली तथा तालुक्यातील सामान्य रुग्णालय चामोर्शी मध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. आम्ही दर्शकांना सांगू इच्छितो की याविषयी वरिष्ठ अधिकारी, शाळेतील कर्मचारी यांच्याशी जेव्हा आमचा संवाद प्रस्थापित होईल तशी माहिती आपल्या दर्शकापर्यंत पुरवल्या जाईल.